खरं तर हा विषय गंभीर आहे. रोहिंग्या मुसलमानांना भारतातले मुस्लिम मदत करतायत आणि त्यांच्या पुनर्वसनाची जबाबदारी सुद्धा घेत आहेत. तिकडे बांगलादेशात हिंदूंवरती अत्याचार सुरू आहेत आणि इकडे रोहिंग्यांना भारतात बस्तान बसवण्यासाठी मदत केली जाते. हे खरंच धोकादायक आहे. पुण्यात दोन रोहिंग्यांनी जमीन घेऊन घर बांधल्याचं उघडकीला आलंय. इंडियन एक्सप्रेस या पेपरच्या पत्रकारांनी ही बाब उघड केली आहे. पोलीस आता तपास करतायत, पण यातून अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत. या गंभीर प्रकरणाकडे तुमचं लक्ष वेधण्यासाठी हा व्हिडिओ करत आहोत. आणि हो, यांना फक्त मुसलमानच मदत करतात असं नाहीये. जास्त पैसे मिळवण्याच्या उद्देशानं आपलीच काही लोक यांना मालमत्ता सुद्धा विकतायत. बघूया काय प्रकरण आहे, पण आधी Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुमच्या कमेंट्स आम्हाला या विषयावरती काय आहेत त्या वाचायला नक्की आवडतील. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. जुलै दोन हजार चोवीसमध्ये पिंपरी चिंचवड पोलिसांनी देहू रोड भागात राहणारे म्यानमारचे दोन पुरुष आणि त्यांच्या पत्नी अशा चार रोहिंग्यांवरती भारतात बेकायदेशीर वास्तव्य केल्याप्रकरणी कारवाई केली होती. पोलीस तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. या रोहिंग्या मुसलमानांनी भारतात घुसखोरीच केली नव्हती, तर बनावट कागदपत्रांच्या आधारे आधार कार्ड मिळवलं, पासपोर्ट मिळवला आणि मालमत्ता सुद्धा खरेदी केली होती. रोहिंग्या मुसलमान हा देशासाठी मोठी डोकेदुखी ठरतोय, तरीही नोमानी, ओवेसी यांच्यासारखी लोक त्यांच्याबद्दल ब्र सुद्धा बोलत नाहीत, याची कमाल वाटते. काँग्रेसनंही रोहिंग्या मुसलमानांबद्दल ठोस भूमिका घेतली नाही आणि वोट बँक हातातून जाऊ नये म्हणून देशाच्या सुरक्षिततेला धोका पोहोचवणाऱ्या या प्रश्नावरती आवाज सुद्धा उठवला नाही. आता आपण पुण्यातलं हे प्रकरण सविस्तरपणे पाहू. इंडियन एक्सप्रेसनं दिलेल्या वृत्तानुसार त्रेचाळीस वर्षीय मुजम्मिल मोहम्मद आमिन खान या रोहिंग्या मुसलमानानं पुण्यात देहू रोड इथं घर बांधल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. तसंच त्यांनी कोणतीही कागदपत्र स्वतः सादर न करता अवघ्या पाचशे रुपयात आधार कार्ड मिळवून पुढे भारतीय नागरिक म्हणून वावरताना स्वतःसाठी आणि पत्नीसाठी भारतीय पासपोर्ट सुद्धा मिळवला. आहे की नाही गंमत? इथे आपल्याला पासपोर्ट मिळवायचा असेल तर पासपोर्ट कार्यालयाच्या चकरा माराव्या लागतात आणि तिकडे रोहिंग्या मुसलमानांना खोट्या कागदपत्रांच्या जोरावरती पासपोर्ट मिळतोय सुद्धा. पोलिसांच्या माहितीनुसार मुजम्मिल मोहम्मद अमीन खान यांनी म्यानमार इथल्या एका इस्लामिक संस्थेत मौलानाचा कोर्स केला आणि तो त्याची पत्नी आणि दोन मुलांसह म्यानमारमध्ये राहत होता. पण त्यांनी डिसेंबर दोन हजार बाराच्या सुमाराला कुटुंबासह बांगलादेशात स्थलांतर केलं, तिथल्या रेफ्युजी कॅम्पमध्ये राहिला. नंतर खाननं दोन हजार तेराच्या मध्यात बेकायदेशीर मार्गानं पश्चिम बंगालमधली आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून आपली दुसरी पत्नी आणि मुलासह भारतात घुसखोरी केली. तो कोलकात्याला गेला, पण तिथेही मनासारखं काम त्याला मिळालं नाही आणि त्यानंतर तो रेल्वेनं पुण्यात आला आणि तळेगाव एम I D सीतल्या एका खाजगी कंपनीत तो नोकरीला लागला. कंपनीनं दिलेल्या खोलीत कुटुंबासह राहू लागला. या कंपनीतल्या एका कर्मचाऱ्याचा अद्याप शोध लागला नसून म्यानमार आणि बांगलादेशमधून लोकांना पुण्यात आणण्यात त्याचा सहभाग असल्याचा पोलिसांना संशय. आता या खानने नेमकं काय केलं ते पहा.
हा खान पुण्यात आला. त्याला पैसे कमवायचे होते. त्याने भिवंडीमधल्या काही दलालांची माहिती काढली आणि त्यांच्यामार्फत खोट्या कागदपत्राच्या मदतीनं फक्त पाचशे रुपये देऊन आपलं आधार कार्ड बनवून घेतलं. आता आधार कार्ड आल्यानंतर पुढची कामं सोपी होतात. शासनाच्या योजनांचा लाभ घेता येतो, पासपोर्ट मिळवता येतो, मालमत्ता खरेदी करता येते. आधार कार्ड मिळाल्यामुळे हा रोहिंग्या मुसलमान आता भारताचा नागरिक बनला होता. त्याला पुण्यातल्या एका मशिदीत नमाज पडताना एक कमालभाई नावाची व्यक्ती भेटली. त्या व्यक्तीसोबत त्यांनी मैत्री केली. कमावण्याचं साधन पाहिजे म्हणून कमालभाई नावाच्या व्यक्तीनं त्याला सुपारी व्यवसायाची माहिती दिली. मग हा खान सुपारी विकायला लागला. याच काळात त्याचा देहू रोड परिसरात वावर वाढला होता. या दरम्यान तो चंद्रभागा कांबळे यांच्या संपर्कात आला. या कांबळेंच्या घराला लागून एक मोकळी जागा होती. सुमारे सहाशे चौरस फूट आकाराची ही जागा खाननं ऐंशी हजार रुपये देऊन खरेदी केली. पण या जमीन खरेदी व्यवहाराची कोणतीही कागदपत्र तयार झाली नाहीत. खाननं ही जमीन ताब्यात घेऊन आपलं घर बांधलं आणि दुसऱ्या पत्नीला आणि तीन मुलांना तिथे ठेवलं. हा खान गेल्या दहा वर्षापासून आपली खरी ओळख लपवून बनावट कागदपत्रांच्या आधारे pune परिसरात राहत होता. त्यानं बनावट कागदपत्रांच्या आधारे भारतीय पासपोर्ट सुद्धा बनवला. पण दहशतवाद विरोधी पथकानं शाहिद उर्फ सोहिलुद्दीन शेख नावाच्या व्यक्तीला एका प्रकरणात अटक केली होती. त्याच्या चौकशीत त्यांना या खानची माहिती मिळाली. हा शेखही रोहिंग्या मुसलमान होता आणि पोलिसांच्या तावडीत सापडला होता. हा शेखही दोन हजार पंधरा पासून देहू रोड परिसरात बनावट कागदपत्रांच्या मदतीनं राहत होता. त्याला पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्यांनी सांगितलं की मुजम्मिल मामू पण म्यानमारचे रहिवासी आहेत. तेव्हा कुठे या खानाचा पर्दाफाश झाला. पण प्रश्न असा आहे की या एक दोन केसेस नाही आहेत. हजारो रोहिंग्यांना छुप्या पद्धतीनं भारतात आणण्यात आलंय, त्यांना मदत करण्यात आली आहे आणि त्यात आपल्याच लोकांचा सहभाग आहे. हे रोहिंग्या मुसलमान देशासाठी एक मोठा धोका आहेत असं अनेक अहवालात नमूद करण्यात आलंय. त्यात बांगलादेशात भारत विरोधी वातावरण निर्माण झाल्यामुळे बांगलादेशातले मुसलमान या रोहिंग्यांना भारतामध्ये घुसखोरी करायला मदत करतायत. आता रोहिंग्या मुसलमान म्हणजे काय? रोहिंग्या हे म्यानमारमधल्या रखाईन या प्रांतातले नागरिक आहेत. त्यांना रोहिंग्या मुसलमान असं म्हटलं जातं. आपण मुस्लिम व्यापाऱ्यांचे वंशज असून नवव्या शतकापासून आपण रखाईन प्रांतात राहत असल्याचा त्यांचा दावा आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये म्यानमार स्वतंत्र झाला तेव्हा रोहिंग्या मुसलमानांनी नागरिकत्वासाठी अर्ज केला. त्यानंतर त्यांना नागरिकत्वाचे थोडेफार अधिकार देण्यात आले. पण आता म्यानमार या रोहिंग्या मुसलमानांना आपला नागरिक मानत नाही. यातले बहुतेक नागरिक हे बांगलादेशी असून ते अवैधरित्या म्यानमारमध्ये राहत असल्याचं म्यानमार सरकारचं म्हणणं आहे. रोहिंग्या हे बांगलादेशी शेतकऱ्यांची एक जात आहे आणि इंग्रज राजवटीत यावेळच्या बर्मामध्ये आणि आत्ताच्या म्यानमारमध्ये ते स्थायिक झाले होते. म्यानमारची बहुसंख्य लोकसंख्या ही बौद्ध धर्मीय आहे, त्यामुळे त्यांचं रोहिंग्या मुसलमानांसोबत पटत नाही. त्यांनी देश सोडून परत बांगलादेशात जावं यासाठी त्यांच्यावरती म्यानमार सरकार अत्याचार करतं. बांगलादेशनं त्यांना आपल्या देशात घ्यायला नकार दिलाय. ते आपले नागरिक नाहीत आणि एवढ्या मोठ्या संख्येतल्या नागरिकांना आश्रय देण्याइतका बांगलादेश श्रीमंत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यामुळे आता हे रोहिंग्या मुसलमान बांगलादेश मार्गे भारतात घुसखोरी करतायत. आज घडीलाच भारतात सुमारे चाळीस हजार रोहिंग्या मुसलमान असल्याचा गृह मंत्रालयाचा रिपोर्ट आहे, पण ही अधिकृत आकडेवारी आहे. अनधिकृत आकडेवारी यापेक्षा कित्येक पट जास्त असल्याचं बोललं जात आहे आणि याला कारण आहे आपल्या देशातले काही स्वार्थी, लोभी आणि धर्मांध लोक. देशात आधीच लोकसंख्येचा स्फोट झालेला असताना बांगलादेशी मुसलमानांनी देशात मोठ्या प्रमाणात घुसखोरी करून बस्तान मांडलेलं असताना आता रोहिंग्या मुसलमानही भारतात घुसतायत. हे देशाच्या लोकसंख्येतील धार्मिक समीकरणं बिघडवण्याचं षडयंत्र तर नाही ना, असा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे तुम्ही तरी सजग राहा आणि अशा घुसखोरीला आळा घालण्यासाठी प्रशासनाची मदत करा. तुम्हाला या प्रश्नासंदर्भात काय वाटतं ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.